मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात आधीच आभाळ फाटले. उद्ध्वस्त शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूही अजून सुकले नाहीत तोच हवामान खात्याने पुन्हा एकदा अकरा जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय. त्यामुळे पाऊस महाराष्ट्रात पुन्हा थैमान घालणार का या शब्दानेच सर्वांनी धास्ती घेतले. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलंय. गेल्या तीन दिवसात पावसाच्या प्रलयानं शेकडो गावं पाण्याखाली गेली आणि हजारो नागरिक रस्त्यावर आले. शेती जमिनीसह गेली, दूध दुभती जनावरं डोळ्यांसमोर गेली, डोळ्यांसमोरच संसार पाण्यात बुडाले. ही विवंचना सुरू असतानाच पुन्हा हवामान खात्यानं अकरा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. हा कमी दाबाचा पट्टा सत्तावीस सप्टेंबरला दक्षिण ओडिशा, उत्तर आंध्र किनारपट्टी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढू शकतो असा इशारा हवामान खात्याने दिलाय. कोकणापासून घाटापर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, नांदेड, लातूर, धाराशिव यांचा यात समावेश आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, वादळी वारे वाहण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. पुण्यात पुढील तीन दिवस मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा, कोकणात सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर आणि मध्य महाराष्ट्रात अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबरला मुसळधार पाऊस पडू शकतो. पावसाच्या जोरदार सरींसोबत वादळी वारे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हा वेग साठ किलोमीटर पर्यंत पोहोचू शकतो. मराठवाड्यात शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी घोषित करण्याची शिफारस जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. मुंबईत जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईकरांनी सावध राहावं असं आवाहन करण्यात आलंय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सरकारनं जवळपास दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत मंजूर केली आहे. कोणतेही निकष न लावता सरसकट नुकसान भरपाई देणार असल्याचं खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. हवामान खात्याने दिलेला इशारा दुर्लक्षित करण्यासारखा नाही. अकरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना शेतीसहित जनावरांचीही काळजी घ्यावी लागेल. तसंच सरकारला पुन्हा एकदा एन डी आर एफची टीम सक्रिय ठेवावी लागू शकते. एकूणच हवामान खात्याचा अंदाज हा महाराष्ट्राची काळजी वाढवणार आहे. त्यामुळे आपली आणि इतरांची काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.